बहुजनांचं स्वतःचं एक कल्चर असावं जेणेकरून त्यांची वैचारिक उन्नती व्हावी.
जय भारत जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल आणि आपल्यासोबत आहेत जगताप मॅडम. हा जो कार्यक्रम तुम्ही आयोजित केला या मागचं उद्दिष्ट काय आहे किंवा काय कारण असावं?
Thank you Jagruti News. Actually Movement twenty one ह्यांचा आम्ही हा चौथं वर्ष आहे की आम्ही दरवर्षी सावित्रीबाई फु- सावित्रीबाई फुलेंची जयंती तीन जानेवारी हा नॅशनल टीचर्स डे म्हणून सेलिब्रेट करतो. आज आमचं हे चौथं वर्ष आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय की दरवर्षी याचा रिस्पॉन्स वाढतच जातोय. हा फक्त पुण्यात नाही तर ना अ, ब- चार स्टेटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशाच प्रकारे कार्यक्रम घेतला जातो. जी सुरुवात म्हणजे एक कल्चरल ट्रान्सफॉर्मेशन की बहुजनांचं स्वतःचं एक कल्चर असावं जेणेकरून त्यांची वैचारिक उन्नती व्हावी, असे का असे जे कार्यक्रम ज्योतिबा फुलेंनी द्यायचा पर प्रयत्न केला होता. त्यांनी सत्यशोधक अ, धर्माची स्थापन करून स्थापना करून नवीन पद्धतीने लग्न किंवा नवीन हे जे सुरुवात केली तीच चळवळ पुढे चालू ठेवण्याची आमची ही एक छोटी अ, आमचा हा छोटासा प्रयत्न आहे की national teach national teachers day आमच्या मते की सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तच सेलिब्रेट व्हायला पाहिजे, कारण त्यांनी जे योगदान शिक्षणासाठी केलं, त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली, बहुजनांच्या मुलींची शाळा काढली, प्रौढ शिक्षण वर्ग, आणि तेही विनामूल्य. आणि याच्यासाठी म्हणजे ही मुहूर्तमेढ होती किंवा श- म्हणजे ह्या इतिहासातली ही सगळ्यात मोठी घटना होती जिथं बहुजनांच्या शिक्षणाची सुरुवात झाली होती. म्हणून आमच्या मते शिक्षण दिन हा फक्त आणि फक्त सावित्रीबाईंच्या जयंतीच्या दिवशी सुरू असायला पाहिजे आणि हीच खरी श्रद्धांजली सावित्रीबाईंसाठी ठरेल. तर मोमेंट ट्वेंटी वन हा त्याच्यासाठी अ, चालवलेला प्रयत्न आहे. हा चार वर्ष सातत्याने आम्ही हा प्रोग्राम करतो आणि आम्ही अपेक्षा करतो की पुढचे सत्तर वर्षही किंवा इथनं पुढं कायमच हा प्रोग्राम चालू राहावा आणि असे भरपूर प्रोग्राम पूर्ण भारतात व्हावे आणि नॅशनल टीचर्स डे म्हणून सावित्रीबाई फुलेंची जयंती पूर्ण भारतात साजरी व्हावी.
तर तुम्ही आमच्या जागृती न्यूजच्या दर्शकांना, समाजाला काय आव्हान करू इच्छिता?
मी सर्वांना हेच आवाहन इच्छि आवाहन करू इच्छिते की जेव्हा तीन जानेवारीच्या दिवशी मी क्लिनिकमध्ये अ, दिवा लावला होता, बऱ्याच जणांना हे माहिती नव्हतं की तीन जानेवारी काय आहे. म्हणजे त्यांच्या उद्धारकर्तीचा जन्मदिवस ह्या बऱ्याच स्त्रियांनाच माहिती नाही. आज कशामुळं त्या फ्रीडम म्हणजे फ्रीडमची अनु म्हणजे फ्रीडमची मजा अनुभव घेत अनुभव घेत आहेत किंवा फायनान्शियली फ्रीडम त्यांना जे काय जे काही मिळालेलं आहे त्यांच्यासाठी कोणी कष्ट घेतले हे त्यांचा वाढदिवस त्यांच्या लक्षात राहू नये हे तर मला शोकांतिका वाटली. आणि मला असं वाटतं की नाही, बहुजन स्त्रिया आणि बाकी सर्व स्त्रिया, त्यांनी फक्त बहुजन स्त्रियांसाठी नाही सर्व स्त्रियांसाठी जे काही प्रयत्न केले त्यांची निदान महिला वर्गांना महिला वर्गात तरी जाणीव व्हावी आणि हळूहळू सगळ्याच भारताला जाणीव व्हावी आणि हा दिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला जावा. जसे इतर सण साजरा करतात त्याहीपेक्षा मोठा सण हा साजरा करावा, कारण ह्याच्यामुळेच त्यांना जे काही सण साजरे करण्याचे सुद्धा जो फ्रीडम मिळालेला आहे तो त्यांच्या कष्टामुळेच मिळालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बहुजन स्त्रिया जास्त अवेअर व्हाव्यात, जास्त जागरूक व्हाव्यात.